याच्यामध्ये काही प्रमुख ज्या फक्त समाज हिताच्या गोष्टी आहेत, याच्यात राजकीय भूमिका तर आहेच, परंतु समाज हिताच्या ज्या गोष्टी आहे किंवा मतदारांच्या हिताच्या ज्या गोष्टी आहे त्या बाबतीत आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक विभागाने किंवा जे अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहे, मुख्याधिकाऱ्यांसह शिर्डी जसं आपण पाहतो लावालाव्या करून घरं फोडण्याचा जो प्रयत्न होतो, तसं मतदार यादीच्या माध्यमातून शिर्डी शहरातले अनेक घरं फोडून टाकलेले आहेत. म्हणजे मुलगा एका प्रभागात, वडील दुसऱ्या प्रभागात, आई तिसऱ्या प्रभागात, असे घराची घरं फोडलेले आहेत. मतदान करण्यासाठी गेल्यानंतर त्या कुटुंबांची, त्या मतदारांची प्रचंड कुचंबना होणार आहे. जेव्हा ते एखाद्या वस्तीवरून स्वतःच्या गाडीमध्ये मतदानाला गेल्यानंतर चार ठिकाणी जर त्यांना फिरण्याची वेळ आली मतदान करण्यासाठी गेल्यानंतर, तर याच्यामध्ये त्यांचे प्रचंड अवहेलना तर होणार आहे, त्याचबरोबर त्यांना मनस्ताप देखील खूप होतो. मग अशा वेळेस माणूस विचार करतो काय ते मतदानाला नाही गेलं तरी चालेल, हाल होत असतील तर काय. आणि बरेच लोक अशा वेळेस मतदान न करताच घरी निघून जातात. म्हणजे एकीकडे निवडणूक आयोग राज्यभर देशभर आवाहन करतो, घोषणा करतं, मतदानासाठी तुम्ही मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवा, मतदारांनी सहभागी झालं पाहिजे, लोकशाही वाचवण्यासाठी मतदारांनी किंवा युवकांनी पुढे आलं पाहिजे, मतदारांचं आपलं नाव नोंदवलं पाहिजे. मग एवढा आटापिटा करून नाव मतदार यादी झाल्यानंतर त्यांची या प्रकारे जी अवहेलना होती, त्याचबरोबर आणखी एक गंभीर प्रकार आहे की अनेक मतदारांचे विधानसभेला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांचं आता या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये नावं देखील आलेली नाही. आता याच्यानंतर ते या सगळ्या आम्ही जे जे आज आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत, शिर्डीकरांच्या समोर आपल्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत, हे फार गंभीर विषय आहे. आणि याच्यानंतर त्यांचं आता एक असं असेल की आता प्रारूप यादी आहे, अजून अंतिम यादी व्हायची आहे, तुम्ही हरकती घ्या. आम्ही हरकती किती घ्यायच्या आणि नागरिकांच्या मध्ये तुम्ही तेवढी जागृती केलेली आहे का त्यांना हरकती घेण्यासाठी? तर अजिबात आपल्याकडून कुठल्याही प्रकारची जागृती झालेली नाही. प्रारूप मतदार म्हणजे आता एक निवडणुकीचा पहिला टप्पा आपण ज्याला म्हणतो की अध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत निघालेली आहे, त्याच्यानंतर प्रभाग रचना अंतिम झालेल्या आहेत, आता प्रारूप मतदार यादी देखील त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. या पहिल्या टप्प्यामध्येच एक मोठा घोळ आपल्या समोर आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. हे जे काही शिर्डी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून, निवडणूक विभागाकडून सुरू आहे, हे निवडणूक एकतर्फी करण्याच्या दिशेने घेऊन जाणारी ही सगळी त्यांची प्रक्रिया आहे. एका मतदाराचे एकाच प्रभागात दोन दोन वेळा नाव आहेत, अशी काही नावं आमच्या निदर्शनास आलेली आहेत.
ते तुम्हाला याच्यामध्ये हा प्रभाग क्रमांक 11 आहे. प्रभाग क्रमांक 11 आहे हा. हा 6162 मतदारांचा प्रभाग आहे. याच्यामध्ये एक जो आहे 987 अनुक्रमांक असलेला वाघमारे सीमा दशरथ, 987 अनुक्रमांक आहे. त्यांचा मतदार क्रमांक आहे ITJ 78 69 316. आणि दुसरा मतदार आहे 990 वाघमारे दशरथ सुधाकर, त्यांचा अनुक्रमांक आहे 990 आणि ITJ क्रमांक आहे 78 69 308. ह्या दोन्ही मतदारांची नावं याच मतदार यादीमध्ये वाघमारे सीमा दशरथ नाव तेच, त्याचा अनुक्रमांक इथं ZYX 60 888 35 नाव तेच. आता आम्हाला या लोकांनी काय केलं पाहिजे, हा जो दशरथ सुधाकर वाघमारे हा माणूस आम्हाला दोन माणसं नगरपालिकेने दाखवली पाहिजे. येथं त्याचा 1458 क्रमांक आहे. मग एका नावाची दोन माणसं आहेत का, असतील तर त्यांनी ती उभी करावी ID सह. दुसरं नाव वाघमारे सीमा दशरथ, जे अगोदर सीमा दशरथ वाघमारे म्हणजे हे दोघं पती पत्नी आहेत, त्यांची नावं सारखी आहेत, पण त्यांचा अनुक्रमांक आणि मतदार क्रमांक दोन्ही बदललेले आहेत. सीमा दशरथ वाघमारेचा YZX 9965468. हा जो घोळ आहे ना, हा आम्ही फक्त तुम्हाला प्राथमिक एक म्हणजे एक आम्हाला जी दिसलेला आहे हा तुमच्या समोर ठेवलेला आहे. आता मला सांगा, शिर्डी नगर परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी हरकती घेण्यासाठी मुदत दिलेली आहे. 8 तारखेला यादी प्रसिद्ध केली. 8 तारखेला यादी प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे नगरसेवकांच्या आरक्षणाची सोडत झाली आणि संध्याकाळी 4:30-5च्या दरम्यान ती यादी त्यांनी प्रसिद्ध केली. तो दिवस पूर्ण गेला. त्याच्यानंतर 9 तारखेला लोक असं हलक्यात याद्या बघू आपण काय करू, परंतु आम्हाला काँग्रेसकडून सक्त सूचना आहेत, प्रत्येक मतदार यादीमध्ये आपण लक्ष घालावं, मतदार याद्या बारकाईने तपासाव्यात. तर आम्ही हे जरा कालपासून सुरू केलं. नाशिकला काल आम्हाला बैठक होती परवा, त्याच्यामुळे आम्ही त्यामुळे तो दिवस जाता आला नाही, पण काल दिवसभरात हे सुरू केल्यानंतर हे सगळं समोर येत आहे. याच्यात नगरपालिकेकडून ह्या ज्या चुका झालेल्या आहेत ह्या चुका म्हणताच येणार नाही. विधानसभेला जे बोगस मतदार होते ते या निमित्ताने उघड झालेले आहेत. मी आपल्या परत एकदा जाणीवपूर्वक निदर्शनास आणून देतो, हे अतिशय गंभीर आहे. यांना निवडणूक एकतर्फी करायची आहे. एकाच व्यक्तीचे जर दोन दोन तीन तीन नावं जर एका ठिकाणी आले तर अजून दुसऱ्या मतदार यादीमध्ये पण देखील ते नावं आले नसतील, हे कशावरून? याचा आम्हाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी किंवा संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि याच्यावर आम्ही हरकत घेणार आहोत. परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी होणार आहेत. ही ही कुचंबना किंवा हा जो घोळ मतदार यादीमध्ये करून निवडणूक एकतर्फी करण्याचा जो प्रयत्न आहे हा आम्ही या ठिकाणी हाणून पाडणार आहोत. आम्ही याची तक्रार रितसर निवडणूक आयोगाकडं किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही याची तक्रार करणार आहोत. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत, शिर्डी शहरातील जे मतदार आहेत त्यांना आम्ही आवाहन करत आहोत, आजचा दिवस म्हणजे आज शनिवार, उद्या रविवार आणि सोमवारचा एक दिवस आहे 13 तारखेला, या 3 दिवसामध्ये हरकती घेण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे. आम्ही आपल्या सर्वांसाठी उपलब्ध आहोत. आम्ही आमच्या या काँग्रेसच्या संपर्क कार्यालयामध्ये आपली जी काही असेल तक्रार ती आपण या ठिकाणी घेऊन यावी. कारण बऱ्याच जणांचं तो राहायला समजा 11 नंबरमध्ये आहे आणि त्यांची नावं 2 नंबरमध्ये आहे, काहींची नावं 5 नंबरमध्ये आहे, काहींची 6 मध्ये आहे. तर जे जिथं राहतात त्यांना तिथं ते मतदान करता आलं पाहिजे. कारण विधानसभेला जी यादी होती त्याच यादीप्रमाणे आता ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर नागरिकांना माझं आव्हान आहे, आपण हरकती घ्याव्या. सामूहिकरित्या आम्ही जर हरकती घेतल्या तर त्याच्यात समजा प्रत्येकाचं आधार कार्ड जमा करावं लागणार आहे, ती हरकत आम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. कुटुंबातलं एकाचं तरी नाव असलं पाहिजे. आता मुख्याधिकारी साहेबांचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये की हे काम म्हणजे खरं जे कर्मचाऱ्यांचं काम आहे ते इच्छुक उमेदवार आज करत आहे. म्हणजे इच्छुक उमेदवारांनी काय निवडणूक आयोगाचं काम करायचं का? मग निवडणूक आयोगाचं काम जर इच्छुक उमेदवार करीत असतील तर निर्णय काय येणार आहे? सोयीप्रमाणे मतं त्या ठिकाणी घेतले जातील. जे आपले आहे ते घ्यायचे, जे आपले नाही ते तिथंच ठेवायचे. तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुमच्या यंत्रणेचा तुम्ही वापर करून तुमच्या सोयीने निवडणूक कराल आणि विरोधकांना तुम्ही त्यांचं तोंड दाबू शकत नाही, म्हणून तुम्ही अशा प्रकारचा घोळ करून त्यांच्या पराभवाला तुम्ही कारण ठरणार आहात. जनता तुमच्या बरोबर नाहीये. सत्ताधाऱ्यांच्या मध्ये प्रचंड रोष सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे हा सगळा प्रकार या ठिकाणी सुरू झालेला आहे.
अधिकारी एकतर्फी काम करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अगदी निवडणूक निर्णय अधिकारी हे एकतर्फी म्हणजे अगदी सत्ताधाऱ्यांच्या सुरात सूर मिसळून काम करत आहे. त्यांना जर आपण सांगायला गेलो की साहेब हे असं आहे, नाही नाही ते असं होतं, अरे कसं होतं ते? एक माणूस वेगळ्या वेगळ्या तुमच्या अनुक्रमांकाचा आणि वेगळ्या वेगळ्या मतदार क्रमांकाचा कसं काय असू शकतो? तुम्ही हे दोन माणसं आम्हाला तुम्ही दाखवले पाहिजे. आता ही दोन माणसं तुम्ही काय करू शकता? याच्यात नाव तर वगळू शकत नाही. आता याच्यात नाव वगळू शकत नाही, कारण ही यादी प्रसिद्ध केल्यानंतर लय झालं तर तुम्ही याच्यात दोन नाव अजून दुसऱ्या यादीत टाकणार, म्हणजे आमचा संभ्रम दूर करण्यासाठी. पण हे दोन नावं आज मतदार यादीमध्ये शिर्डी शहरात असतील असे अनेक नावं आहे, आमचं त्याच्यावर शोधण्याचं काम सुरू आहे. आता एक
रेकॉर्ड ऍक्ट नुसार जर अशा गोष्टी होत असतील तर रेकॉर्ड ऍक्ट मध्ये तरतूद आहे की जर एखादा शासकीय लोकसेवक अशा पद्धतीने जनतेची शासनाची यादी नावं प्रसिद्ध करताना चुका करत असेल तर रेकॉर्ड ऍक्ट कायद्यानुसार तुम्ही त्यांच्यावरती शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करणार का?
येस, आम्ही रेकॉर्ड ऍक्ट जो आहे त्यांचं कर्तव्य पार पाडत असताना त्यांच्याकडून जर काही अक्षम्य चुका होत असतील तर याबाबत आम्ही भूमिका घेणार आहोत.
नाही, तुम्ही तुमच्या चुका ज्या आता सांगितल्या त्याच्यावरती ठाम आहात, कारण त्या खरंच चुका आहेत.
100% त्या खरंच म्हणजे हे काय, हे काय आहे मग? त्या खरंच चुका नाहीये तर हे काय आहे मग? 100% त्यांनी चुका केलेल्या आहेत. मी सांगतो तुम्हाला, आता जर समजा त्यांनी म्हटलं ना ही यादीतलं नाव काढायचं, ते काढू शकतात का?
वगळण्याचा अधिकार नाही.
त्यांना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना या यादीतले नावं वगळण्याचा अधिकार नाहीये.
आयोगाच्या निर्देशानुसार.
राज्य निवडणूक आयोगाचे तसे निर्देश आहेत. त्यांना फक्त ज्या याद्या आहेत त्या याद्या प्रसिद्ध करणे, त्यांची व्यवस्थित ज्या सीमा ठरलेल्या होत्या ना, आता याच्यात काय इतका गोंधळ झालेला आहे, ज्या सीमा ठरलेल्या, समजा 11 नंबर वॉर्डची सीमा ठरलेली आणि त्या सीमा अंतर्गत जे काही मतदार त्या ठिकाणी आहे 5109, हे जे 6000 झालेले आहेत ना, हे 7 नंबर मधलं इरिगेशन पासून त्या पेट्रोल पंपापासून तर विजू जगतापांच्या घरापर्यंत ही सगळे नावं तिकडं, म्हणजे विजू जगताप ज्या वॉर्डात राहिला आहे ना आता उमेदवारी करणार आहे 7 नंबरमध्ये, तर ते 11 नंबरमध्ये त्यांची नाव आहे.
650 नाव आहे.
म्हणजे 6162 आणि 5109 म्हणजे जवळजवळ 1000च्या पुढे नाव आहे. इतकी मोठी तफावत आहे. मग तुम्ही हे मतदार वाढलेले आहेत का? का विधानसभेला जे 17-18 हजार मतं जे वाढलेले होते ते थोडे थोडे सगळ्यांना प्रसाद दिलाय का तुम्ही?
एखादं तरी.